संदीप सेठ गीते यांचा कन्हैया आणि दीपक सेठ यांचा बांडा संवत गव्हाणकर. गट क्रमांक
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक उत्तर महाराष्ट्र केसरी मैदानातील 42 सुटला आणि 42 मध्ये परत एकदा रणसंग्रामच चालू आहे. हे गाडी बाद झाली. आता इकडं किती जणांच्या लढत चालू आहे, त्याच्यामधला एक पुढे निसटला. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 42चा निकाल. तास क्रमांक 8 वरती धावली गाडी. चैतन्य कानिफनाथ महाराज प्रसन्न मल्हार गुरु बोरगाव यांचा मल्हार, डॉक्टर अजय चव्हाण, रोहिदास राठोड, गिरनार तांडा, छत्रपती संभाजीनगर यांचा शेरा या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती असणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अजित भाऊ.